राजेश विटेकर आमदार म्हणून निवडून आलेत अध्यक्ष महोदय. त्यांच्या रेवा तांडा, तालुका सोनपेठ, हे एवढा मोठा गठ्ठा आहे अध्यक्ष महोदय. एकाच गावात विमा भरलेला. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान वकाट रोंड मोड नालो काहीदार योड यन्मित तोन्मित फदी. वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी अध्यक्ष महोदय. सखाराम तांडा.
तेलुगू आहे ते.
हा, तेलुगू बी येते मला निम्म्या अर्धी, नीळ बीळ सगळं येते अध्यक्ष महोदय. याच्यावरती आंधळे आंधळे, दहिफळे दहिफळे, पांडुरंग पलवडे, मुंडे, चाटे, दराडे, केदार, रेवा तांडा, तालुका सोनपेठ, एवढं मोठं रेवा तांड्यावर मी नाव सांगितलं ना अध्यक्ष महोदय. रेवा तांड्यावर हे कस काय नाव आले? पलवडे, हे काय नाव आहे? गित्ते, ठोकळ, पवार, भीमापल्ली, कोंडुगिर्री, ओलंबेल्ली, दहीफळे, गुट्टे असे आडनावाचे अध्यक्ष महोदय. हे एवढा मोठा गठ्ठा आहे रेवा तांडा. सखाराम तांडा अध्यक्ष महोदय, तालुका सोनपेठ, जिल्हा Parbhani. नाव त्याचे तांबडे, फड, पालवे, अमके अमके, एवढा मोठा गट्टा. भाऊचा तांडा, तालुका सोनपेठ. एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले, 13,190 हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय. हा, मी बी देतो ना तुमच्याकडे. अरे बाबा, तुम्हाला देतो ना. हे का तुमच्याच गाव आहेत ना हे? सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे? भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकलाय. भाऊचा धक्का मुंबईला आहे, भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात आहे. राजेश, तिथं पालवे, कराड, दहिफळे, फड, नेपते, गुट्टे, दहिफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ मुसळे, हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय? सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच. आघाव, मुंडे, दराडे, पालो, मुंडे, दहिफळे, तेच चाटे, सगळेच सानप. सोनपेठ गावात आहेत का हे? यांचंच गाव आहे सोनपेठ. यांचे वडील पण आमदार होते. सोनपेठ स्वतःच गाव आहे. परत आघाव, अरे बाबा हे एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का? मुन्शीराम तांडा, हे पटलावर ठेवतो, तुमच्याकडे देतो यादी. हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली 1 रुपयात पीक विमा, ढोल बजाव ढोल.
डोली मारो बजाव ढोल, 1 रुपयात विमा घ्या ढोल, 1 रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, 23-24चा. अध्यक्ष महोदय, Parbhaniमध्ये 15,000च्या आसपास, 20,000च्या आसपास 2023ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा 2024ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, 2 ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सातगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा Parbhani. अध्यक्ष महोदय, Parbhani जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय 40,000 हेक्टर, 40,000 हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरलाय अध्यक्ष महोदय. आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय, का जावा हे राज्य सोडून? आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय.